तुकोबाराय नामदेव वारकरी परिषदेच्या मार्फत पहिला वारकरी शिक्षण संस्था असे अनेक समाज उपयोगी संशोधन संस्था जिजाऊ येथे युद्ध पातळीवरती यांचं काम सुरू आहे. येत्या बारा जानेवारी दोन हजार सव्वीसला या योजनेचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या हिताचं मराठा सेवा संघ करीत आहे. आज जिजाऊ रथयात्रा सुरू आहे. मार्गदर्शनाखाली प्राध्यापक अर्चना खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली व आपल्या सहयोगाने सहकार्याने.
फुले शाहू आंबेडकरांचा पुन्हा जागर करून महाराष्ट्राची विस्कटलेली घडी सुरळीत करण्यासाठी जिजाऊ रथयात्रा काढण्यात आली. प्रत्येक नागरिकाला शांतता आणि समन्वयाचं जीवन जगणं आवडतं, म्हणून सामाजिक शांतता निर्माण होण्यासाठी राज्यभर जाणार असल्याचं प्रतिपादन मुख्य संयोजक सौरभ खेडकर यांनी अमळनेर येथील मराठा समाज मंगल कार्यालयात बोलताना केलंय. मराठा सेवा संघातर्फे आयोजित वेरूळ ते पुणे जिजाऊ पदयात्रेचं दिनांक बावीस रोजी अमळनेरात आगमन झाल्यानंतर धनगर समाजाचे अध्यक्ष मच्छिंद्र लांडगे, मुस्लिम समाजाचे रियाज मौलाना, खाटीक समाजाचे हमीद गुरुजी, मराठा समाज अध्यक्ष जयवंतराव पाटील, मराठा सेवा संघातर्फे अशोक पाटील, जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा वैशाली शेवाळे, मराठा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापिका शीला पाटील, आदिवासी ठाकूर समाजातर्फे दिलीप ठाकूर, खानदेश शिक्षण मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र झाबक, अर्बन बँकेचे संचालक प्रदीप अग्रवाल, माळी समाजातर्फे लक्ष्मण महाजन, योगराज संदानशिव, पारधी समाज अध्यक्ष संजू पवार, जैन समाजातर्फे घेवरचंद कोठारी, नाभिक समाजातर्फे कैलास सैंदाने, दीपक खोंडे, भोई समाजातर्फे संजय भोई, कुणबी समाज अध्यक्ष शेखर पाटील या विविध समाजातर्फे स्वागत करण्यात आलं. पैलाड इथून जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांच्या मोटरसायकल रॅलीनं रथयात्रा सन्मानानं शहरात आणण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सुभाषचंद्र बोस, साने गुरुजी, छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, बळीराजा यांच्या पुतळ्यांची पूजा करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर धुळे रोडवरील जिजाऊ प्रवेशद्वाराजवळ रथयात्रेचा समारोप झाला. तिथून रथयात्रा मराठा समाज मंगल कार्यालयात आल्यानंतर सभेत रूपांतर झालं. यावेळी प्राध्यापक अर्जुन तनपुरे म्हणाले की महाराष्ट्रातील अठरा पगड जातींना एकत्रित करून महापुरुषांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी ही जातीविरहित रथयात्रा आहे. राज्यात अस्थिरता आली, जाती जातीत भेद केले जात आहे. हे डाव उधळून लावण्यासाठी सर्व समाजात एकोपा निर्माण करण्यासाठी ही रथयात्रा आहे. व्यासपीठावर मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष जयवंतराव पाटील, चाळीसगावचे सुधीर पाटील, सुरेश पाटील, डॉक्टर गजानन पारधी हजर होते. सुरुवातीला वसुंधरा लांडगे यांनी जिजाऊ वंदना म्हटली. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील यांनी तर आभार सेवा संघाचे तालुकाध्यक्ष अशोक पाटील यांनी मानले. यासाठी तिलोत्तमा पाटील, सीमा पाटील, स्वप्ना पाटील, शीतल सावंत, पद्मजा पाटील, आरती पाटील, अनिता संदानशिव, नूतन पाटील, पूनम ठाकरे, सुरेखा खैरनार, विक्रांत पाटील, श्याम पाटील, प्राध्यापक अशोक पवार, रामेश्वर बदाने, मनोहर निकम, वाल्मिक मराठे, दीपक पाटील, प्राध्यापक डॉक्टर विलास पाटील, कैलास पाटील, एस एम पाटील, निंबाजी पाटील, प्रेमराज पवार, चंद्रकांत देसले यांचं सहकार्य लाभलं. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, अमळनेर.